वार्ड क्रमांक सोळा अ च्या अधिकृत उमेदवार सौ सारिकाताई सुशील हरंगुळे अ, ह्या आहेत आणि या ठिकाणी त्या पूर्ण या ठिकाणी जीव ओतून त्यांच्या वार्डामध्ये काम करत आहेत. आपल्यासोबत अ, सौ सारिकाताई हरंगुळे आहेत. ताई, प्रथमतः न्यूज महाराष्ट्र वन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मन लावून प्रचार करत आहेत.
मी सौ सारिका सुशील हरंगुळे, प्रभाग क्रमांक सोळा, अधिकृत महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझी नियुक्ती झाली आहे. प्रथम माननीय आदरणीय धनंजय मुंडे साहेब व आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब व महायुतीचे सर्व ज्येष्ठ नेते यांचे मनापासून मी धन्यवाद मानते की एक सर्वसामान्य घरगुती महिलाला एवढा मोठा विश्वास टाकून आम्हाला उमेदवारीसाठी प्राधान्य दिले, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
अ, ताई, या ठिकाणी आपले जे पती आहेत अ, सुशीलजी हरंगुळे हे नेहमी जनसेवेमध्ये असतात, नेहमी काम करत असतात. तर त्यांच्या माध्यमातून आपण या निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि निश्चित अ, या ठिकाणी जनसामान्यांची सेवा करणे आपल्या पहिल्यापासून आपल्या कुटुंबाला अ, आपल्या कुटुंबाच्या या ठिकाणी अ, मनामध्ये असतं. आपल्या कुटुंबामध्ये या ठिकाणी एक सामाजिक वारसा आपल्याला लाभलेला आहे. तर कशा पद्धतीनं आपण जनसेवा करून लोकांचे प्रश्न आपण सोडवत असतो?
माझे पती सुशील प्रभुआप्पा हरंगुळे हे गेले पंधरा ते वीस वर्षापासून सामाजिक कार्यात आहेत आणि त्यांना विविध पदही मिळालेले आहेत. मुद्रा लोन, भाजपचे युवा मोर्चाचे अध्यक्ष. त्यांचे कार्य कुठल्याही अशा नगरसेवकाच्या पदानुसार पद नसताना ह्या प्रभागात खूप त्यांनी सेवा केलेल्या आहेत. त्याचंच फळ हे आज मला मिळालेलं आहे. आणि त्यांचं कोरोनात वगैरे सर्वसामान्य लोकांकडं खूप लक्ष होतं, जसं की अन्न वाटप, पाणी, दुष्काळामध्ये पाणी वाटप, परत विविध शिबिर, इथल्या प्रभागातील जनतेला राशन कार्ड करून दिले मोफतमध्ये त्यांनी. परत भाजी मार्केटला ते काय आपल्या प्रभागात नाही इथं, तरी पण त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून छत्री वाटप केलेले आहेत. असे बरंच काही त्यांनी कार्य केलेले आहेत.
अ, ताई, या ठिकाणी आपण आणि आपलं कुटुंब नेहमी जनतेमध्ये असतात.
हां
तर तुमच्या प्रभागामध्ये आता कोणत्या अशा समस्या आहेत आणि त्या समस्यावर आपल्याला कसं काम करायचं?
हां तर त्या समस्या माझ्यापेक्षा जास्ती माझ्या पतीला माहितीत, पण प्रचारादरम्यान बरंच काही मला अडचणी कळू लागल्यात. कारण वोटिंगसाठी मी जेव्हा गेले भेटायला डोअर टू डोअर, तर त्यावेळेस हनुमाननगरमध्ये रस्ते, नाल्या, काही ठिकाणी विजेचे खांब नव्हते. तर त्या बोलत होत्या, एवढे दिवस आम्हाला म्हणजे आमच्या हातात काही नव्हतं, पण निश्चितच त्यांच्या आशीर्वादाने जर आम्ही येऊतच पुढे. आणि ते काम करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. तसंच मुंजारवाडा इकडे आमचे मुस्लिम बांधव त्यांच्या पण मागण्या लक्षात आल्या. तिथं त्यांना कसा छोटा मोठा कार्यक्रम करण्यासाठी कुठलाही हॉल नाही, कुठली सुविधा नाही, रस्ते खराब आहेत, नाल्या आहेत, घराच्या बाहेर पडलं की नाळ्या मोकळ्या सुटलेल्या आहेत. तर त्यांची पण मागणी त्यांनी काल आम्हाला प्रचारादरम्यान सांगितली की इथं एक फंक्शन हॉल छोटासा आम्हाला करून द्यावा. त्याच्याकडं पण आमचं आवर्जून लक्ष राहील आणि ते करण्याचा पूर्ण प्रयत्न करूत आम्ही.
महिला उमेदवार म्हणून आपण रिंगणात आहेत आणि महिलासाठी, महिला म्हटलं की एक महिलांचे प्रश्न आपण जवळून पाहिलेले असतात. आपल्या महिलाबद्दल जे काही त्यांची कुठलीही अडचण असेल ते एक महिला म्हणून महिलांच्या अडचणीसाठी आपण कसे सामोरं जाल किंवा त्यांच्या अडचणीवर आपल्याला कसं काम करायचं आहे?
हो हो, बरोबर आहे. प्रथम स सर्वात प्रथम तर महिलांनाच प्राधान्य इथलं, कारण इथल्या महिला असो, शाळकरी मुली असो, कॉलेजच्या मुली असो, त्यांना कुठलाही असा रोड रोमियोचा त्रास होऊ नये याकडे विशेष लक्ष राहील. परत त्यांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष राहील. आणि माझं स्वतःचं एक बचत गट पण आहे, त्यात फक्त वीस महिला आहेत, पण इथून पुढे मी ते आणखीन चांगलं काम करील. महिलांसाठी लघुउद्योग, घरगुती, ज्या महिला बाहेर पडू शकत नाहीत त्यांच्यासाठी काहीतरी घरगुती उद्योग करू आपण, त्याचा पूर्ण प्रयत्न करील मी.
म्हणजे निश्चित महिलांसाठी आणि वार्डासाठी चांगलं काम करायचं आहे.
निश्चित निश्चित काम करण्यासाठीच आपल्याला हे प्रयत्न क चालू आहे आपला. आणि आमचं काम जास्ती आहे, बोलणं नाही आहे.
अरे वा, म्हणजे आपल्याला बोलायचं जास्त नाही पण काम करून दाखवायचे.
नाही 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 नाही. आणि माझं माहेर पण इथलंच आहे आणि सासर पण हेच, म्हणजे परळी नसताना प्रभागच हा आहे माहेरचं पण आणि सासरचा पण.
अरे वा,
त्यामुळे मला माहेरचा आणि सासरचा पूर्ण आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने मी नक्कीच येईल. आणि ह्या प्रभागाचा जसा जसा विकास होईल त्याकडं आमचं विशेष लक्ष राहील. आणि ह्याच प्रभागातील आपले नगराध्यक्ष पण आहेत सौ पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी, त्या पण साथ देतीलच.
काय निवडून येण्याबद्दल काय सांगायचं आहे? कारण आपण एवढं या ठिकाणी मनातून बोलत आहेत, एक वेगळी एनर्जी घेऊन एक वेगळ्या ऊर्जेनं आपण बोलत आहेत, पण निवडून येण्याबाबत काय खात्री वाटते का?
हो हो. आता मी प्रभागाला जे फिरते, गेले दहा दिवस आम्ही फिरतोय, तर लोकांच्या प्रतिक्रियावरून आम्हाला वाटते की त्यांचा आशीर्वाद आणि त्यांची साथ आमच्यासोबत आहे आणि आम्ही नक्कीच निवडून येऊ,
पूर्ण विश्वास आहे.
पूर्ण विश्वास आहे.
मी सुशील हरंगुळे, प्रभाग क्रमांक अ. आमची पत्नी सौ सारिका सुशील हरंगुळे राष्ट्रवादी घडीच्या चिन्हावर उमेदवार आहेत.
या ठिकाणी आपण प्रभाग क्रमांक सोळाच्या आपल्या पत्नी उद उमेदवार आहेत, पण आत्तापर्यंत आपण नगरसेवक नसताना देखील आपण जनतेची सेवा केलेली आहे. तर कोणती कोणती कामं आपण प्राधान्याने आपण आपल्या वार्डामध्ये केलेली आहेत?
कोरोना काळात मी गोरगरिबांना अन्नधान्य वाटप केलं. दुष्काळामध्ये पाण्याची वाटप केलं टँकरद्वारे व भाजी विक्रेते असतात पावसाळ्यात, त्यांना पावसाचा त्रास होतो, त्या त्रासामध्ये त्यांना छत्री वाटप केल्या.
आपल्या पत्नी उमेदवार आहेत आणि आतापर्यंत आपण कुठल्याही पदाची अपेक्षा न करता काम केलेलं आहे, तर वार्ड क्रमांक सोळामधील या ठिकाणी सुज्ञ मायबाप जनता आपल्याला सहकार्य करेल का?
शंभर टक्के मला खात्री आहे, मायबाप जनतेचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि निश्चित राहील. त्यांच्याच आशीर्वादाने मी आज मला तिकीट भेटलेलं आहे. त्यांची सेवा करीत राहिलेलो ह्याच्या आधी बी आणि इथून पुढे बी सेवा करीत राहील.
काय आव्हान राहील मतदार बांधवांना?
एक वेळेस मला संधी द्या, मी ती संधीचं निश्चितच सोनं करील, एवढीच अपेक्षा करतो.
कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.